नमस्कार, मी आज तुम्हाला क्रीमबद्दल बरंचसं नॉलेज द्यायला आलेली आहे. तुम्हाला पण डेली क्रीम कुठली लावायची, त्याचप्रमाणे टॅनिंग असल्यावर कुठली क्रीम लावायची ह्याबद्दल जर माहिती नसेल तर आजचं हे सेशन आहे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. डेली क्रीम खूप महत्त्वाची आहे. जर आपण डेली क्रीम आपल्या स्किननुसार परफेक्ट निवडली तर तुमच्या चेहऱ्यावर ना कुठले पिंपल्स येणार आहे, नाही तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याच प्रकारची टॅनिंग राहणार आहे. तर डेली क्रीम कशी असावी आपल्या स्किननुसार, जर आपण आपल्या वयानुसार क्रीम घ्यायचा विचार केला तर मी सांगेल की ज्या पण महिला पंचेचाळीसच्या आतल्या वयाच्या आहेत तर ह्यांनी एस पी एफ लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. S P F fifty plus हे उन्हाळ्यामध्ये असते, तर एस पी एफचा आपण जर विचार केला थंडीमध्ये थर्टीपर्यंत पण ते चालून जातं. एस पी एफ कुठलं योग्य आहे हा जर मी तुम्हाला सांगितला तर पिलग्रीमचे एस पी एफ हे अतिशय सुंदर आहे. तुम्ही पिलग्रीमचे एस पी एफ वापरून बघा. पिलग्रीमचं मॉइश्चरायझर एस पी एफ छान आहे. बऱ्याच महिला चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावतात, बऱ्याच महिला चेहऱ्याला बॉडी लोशन लावतात. कृपया सांगेल असे नका करू, ह्यामुळे तुमच्या चेहऱ्याच्या तेलग्रंथी जास्त वाढतात आणि तुमचा चेहरा जास्त डॅमेज होत असतो. जर आपण चेहऱ्यासाठी एक परफेक्ट क्रीमचा विचार केला तर तुमच्या क्रीममध्ये ॲक्वासॉफ्ट ही क्रीम खूप गरजेची आहे. म्हणजे मी सगळ्याच महिलांना सांगेल, सगळ्या वयाच्या महिलांना मी सांगणार आहे, कॉलेजच्या मुलींना सुद्धा मी ही गोष्ट सांगत आहे. ॲक्वासॉफ्ट ही क्रीम तुम्ही तीन चार दिवसातून एक दिवस तुमच्या चेहऱ्याला लावायची आहे, एस पी एफ सारखीच. म्हणजे आंघोळ झाली की चेहऱ्याला तुम्ही ॲक्वासॉफ्ट क्रीम लावा, त्याच्यावर तुम्हाला तुमचा जोही मेकअप करायचा आहे तो करा. ॲक्वासॉफ्ट क्रीम का वापरावी? त्याच्यामुळे चेहऱ्यावरचे डाग लवकर जातात, चेहरा हायड्रेट राहतो, चेहरा टॅनिंग फ्री होतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की चेहऱ्याला सुरकुतच पडत नाही. म्हणजे तुम्ही व्यवस्थित अगदी परफेक्ट तुमच्या यंग एजमधला तुमचा जो फेस आहे तो टिकून राहतो, कारण त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला सुरकुत्या पडत नसतात. म्हणून मी म्हणत आहे की तुम्हाला ॲक्वासॉफ्ट ही क्रीम तुमच्या मेकअप किटमध्ये असणं खूप गरजेचं आहे. इव्हन मी सगळ्याच महिलांना ही एक टिप्स एक्स्ट्रा देत आहे, मेकअप करण्याच्या आधी तुमच्या क्रीमच्या किटमध्ये म्हणजे तुमच्या मेकअपच्या क्री किटमध्ये ॲक्वासॉफ्ट क्रीम असायला हवी. मेकअप करण्याच्या आधी ॲक्वासॉफ्ट क्रीम लावून तुम्ही फाउंडेशन, कन्सिलर कुठलाही मेकअप केला पार्टीवेअर, त्या क्रीमवरचा मेकअप हा अतिशय सुंदर दिसतो आणि तो खूप जास्त वेळ टिकून राहतो. म्हणून तुमच्याकडे ॲक्वासॉफ्ट ही क्रीम असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. रोज पण तुम्ही लावू शकत आहात. ही क्रीम तुम्हाला फक्त त्या मेडिकलवर मिळणार आहे जे मेडिकल तुमचं स्किन स्पेशालिस्टच्या हॉस्पिटलच्या इथलं मेडिकल असेल तिथे तुम्हाला ही क्रीम मिळणार आहे. ऑनलाईन पण ही क्रीम मिळत आहे, पण ऑनलाईन आणि मेडिकल सारखाच याचा रेट आहे. ओके, आपण आपल्या पुढच्या विषयावर जाऊया. जर तुम्हाला खूप टॅनिंग असेल तर तुम्हाला रागा, ऑर्गॅनिक सारखे फेस पॅक असणं खूप गरजेचं आहे. पण प्रत्येक महिलेला फेस पॅक हा शक्य नसतो, बऱ्याच महिलांना फेस पॅक लावायला पण तितका वेळ नसतो. तर आपण काही क्रीम अशा असतात की त्या क्रीम लावून पण आपण आपलं जे टॅनिंग आहे तर ते टॅनिंग दूर करू शकतो. तर त्या नेमक्या क्रीम कुठल्या आहे तर बटर क्रीम ज्या असतात, म्हणजे जसं प्लम बटर आहे, ममाज अर्थमध्ये पण बटर क्रीम आहे, जस्ट हर्ब्समध्ये बटर क्रीम आहे. तर बटर क्रीमने तुमचं टॅनिंग जे आहे तर ते टॅनिंग खूप पटकन चाललं जाते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बाहेर जाताना मी एक्स्ट्रा टिप इथे सगळ्या महिलांना देत आहे आणि घरामध्ये असताना पण टोनर चेहऱ्याला अतिशय गरजेचं आहे. म्हणजे तुमचा चेहरा धुतल्यावर सर्वात आधी तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा आणि मग तुमची जी डेलीची क्रीम आहे ती क्रीम लावा. तुमचा चेहरा अतिशय चांगला, पांढरा शुभ्र, गोरा पान आणि डागरहित दिसणार आहे आणि तुम्हाला टॅनिंग बिलकुल तुमच्या चेहऱ्यावर दिसणार नाही आहे. जेव्हा पण आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेत असतो, नाईट क्रीम ही खूप जास्त गरजेची असते. तर नाईट क्रीम योग्य कुठली आहे और सर्वात बेस्ट नाईट क्रीम माझ्यासाठी तरी आहे ती म्हणजे पतंजलीचा ॲलोवेरा जेल ही सर्वात चांगली नाईट क्रीम आहे. काहीच नाही, रात्री चेहरा साफ करा आणि तुमच्या चेहऱ्यावर पतंजलीचा ॲलोवेरा जेल नुसतं लावा. काहीच मसाज वगैरे करण्याची गरज नाही आहे, फक्त ती क्रीम लावा आणि झोपून राहा. सकाळी उठल्यावर चेहरा धुवा, तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स येणार नाही, पिंपल्स येणार नाही, चेहऱ्यावरची टॅनिंग एका रात्रीतनं गेलेली राहते. ॲक्च्युली आणि सांगते आहे मी इथे सगळ्या महिलांना, हो, ॲलोवेरा जेलमुळे आपल्या चेहऱ्याची टॅनिंग ही बिलकुल एका रात्रीतनं आपल्याला कमी झालेली दिसते. तुम्ही रात्री चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावा, सकाळी चेहरा स्वच्छ पाण्याने चांगला धुवा, बघा तुमची बऱ्यापैकी टॅनिंग जी आहे ती टॅनिंग गेलेली असणार आहे. जेव्हा पण आपण चेहऱ्याची काळजी घेत असतो तर चेहऱ्याच्या काळजीमध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला चेहऱ्याला आपण पावडर लावावी की नाही लावावी हा खूप जणींचा प्रश्न आहे. आणि पावडर लावावी तर कुठली लावावी? चेहऱ्याला पावडर लावणं कंपल्सरी आहे. त्याचं कारण हे आहे, जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पावडर लावत असाल तर तुमच्या चेहऱ्याचा एक फायदा हा आहे की तुमच्या चेहऱ्यावर जास्त ऑइल जमा नाही होत आणि टॅनिंग नाही राहत. कारण की समजा जर धूळ आली तरी पण ती पावडरवरच राहते टिकून, धुतल्यावर पावडरमध्ये ती घाण पण निघून जाणार आहे. म्हणून पावडर ही चेहऱ्याला खूप जास्त गरजेची आहे. ज्या महिला ऑफिसला जात असतात त्यांनी बनाना पावडर यूज करावी आणि ज्या महिला रेग्युलर लाईफमध्ये आहे तर त्यांनी त्यांच्या रेग्युलर लाईफमध्ये पॉन्ड्स म्हणा किंवा यार्डलीची म्हणा, व्हाईट टोन जी पावडर तुम्हाला आवडत आहे ती लावा. पण पावडर चेहऱ्याला लावणं गरजेचं आहे, कारण की ती तुमच्या चेहऱ्यावर बाहेरून येणाऱ्या धुळेला आत नाही जाऊ देत. ऐश्वर्या मॅमचा मला प्रश्न आहे की त्यांची स्किन तिसाव्या वर्षीच खूप जास्त ओल्ड दिसत आहे, तर त्यांनी काय करावं? तर मी सर्वात पहिले मॅमला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नाईट क्रीम सर्वात आधी चालू करा. नाईट क्रीममुळे आपल्या चेहऱ्यावर अँटी एजिंग जे आहेत ते कमी येत असतात. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट मॅम, हायड्रेट राहा. हायड्रेट राहिल्यामुळे तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त प्रमाणामध्ये आपण जे म्हणतोय ना तर ती स्किन ओल्ड एज दिसत नाही. आणि जर तुम्ही मला क्रीमच विचारत असाल की तुमच्या चेहऱ्यासाठी योग्य क्रीम कुठली आहे, तर मी तुम्हाला दोन ते तीन क्रीमचं नाव सजेस्ट करेल मॅम, ज्याच्यामध्ये पिलग्रीम आहे. पिलग्रीमची moisturiser S P F cream तुम्ही यूज करू शकत आहात किंवा ओले टोटल सेवन इफेक्ट ह्याही क्रीम तुमच्यासाठी खूप जास्त चांगल्या आहेत. आणि ऐश्वर्या मॅम, प्लीज मला तुम्ही मॅसेज करा माझ्या नंबरवर. मी स्वतः होम रेमेडीजचा जो एक फेस पॅक माझा माझा घरी बनवते आणि तुम्ही तुमच्याच घरी तो तुमच्या घरातल्या वस्तूंपासून बनवू शकतात. तो फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जर लावला तर तुम्हाला नक्की त्याचा चांगला असर मिळणार आहे. तर पूजा मॅम म्हणत आहेत की यस, सगळ्या ज्या होममेकर्स आहेत त्यांनीसुद्धा, घरात असणाऱ्या महिलांनी पण एस पी एफ वापरावं. एस पी एफ म्हणजे सन प्रोटेक्शन फॉर्म्युला. आणि घरात राहणारी स्त्री कंटिन्यू घरात नसते, ती थोडा वेळ का असेल आपण बाहेर कामाला जातच आहे आणि कुठल्या ना कुठल्या कामासाठी आपण जेव्हा आपण बाहेर जात आहोत किंवा आपण असं म्हणू शकतो की एस पी एफमध्ये मॉइश्चरायझर इन्क्लूड आहे, हायड्रेट पण आहे, तर त्याच्यामुळे तुमची स्किन चांगली राहते. म्हणून तुम्हाला मॉइश्चरायझर पण गरजेचं आहे, हायड्रेट राहणंही गरजेचं आहे, तर तुम्हाला एस पी एफ गरजेचं आहे. आणि मी सगळ्या महिलांना सांगेल, जे आपण महिला म्हणतात की आम्ही तर कुठलीच क्रीम वापरत नाही, तर कृपया असं नका करू. तुमच्या चेहऱ्याला क्रीम ही गरजेचीच आहे, कारण की त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत, म्हणून तुम्हाला क्रीम गरजेची आहे. The derma he cream आहे, the derma क्रीमसुद्धा खूप चांगली आहे तुमच्या चेहऱ्याला, तुम्ही नक्की ट्राय करा. मॉइश्चरायझर बेस क्रीम आहे आणि अगदी स्वस्त मिळून जाते, ही तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जाणार आहे किंवा ऑनलाईनसुद्धा मिळणार आहे. तर आजचं तुम्हाला हे प्रोडक्ट नॉलेज कसं वाटलं हे मला मॅसेज करून नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि तुम्हाला आणखीन अशा काही विषयावर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकतात. रोज दुपारी तीन वाजता फ्री सेशन्स असतात, तर तुम्हाला पण जर आमचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमच्या फ्री ग्रुपला नक्की ॲड व्हा, ज्याच्यावर रोज दुपारी तीन वाजता झूमची लिंक येते आणि रोज दुपारी तीन वाजता महिला आणि लहान मुलांसाठी वेगळे वेगळे विषय घेतले जातात. ब्युटी टिप्स असतात, वेट लॉस वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. पी सी ओ डीवर ऑलरेडी डॉक्टर उज्ज्वला मॅम यांचं सेशन झालेलं आहे. पूजा मॅम, तुम्ही मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला त्याची लिंक जी आहे तर ती शेअर करणार आहे. आणि मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. हा दोन दिवसांचा क्लास असणार आहे, शॉर्ट कोर्स आहे, ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे आणि हा कोर्स सोमवार आणि मंगळवार दोन दिवस असणार आहे. दुपारी दीड वाजता तर सव्वा दोन वाजेपर्यंत हा क्लास असणार आहे. आणि ह्या क्लासला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. यामध्ये तुम्हाला पर्सनॅलिटी रिलेटेड सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला Makeup product knowledge, skin product knowledge, homemade tips, तसेच आपले वेगळे वेगळे लुक्स याबद्दलची माहिती देण्यात येणार आहे. एक मोठं सेशन तिसरं असणार आहे, जे मोठं असणार आहे आणि जे दोन तासाचं सेशन असणार आहे. हे सेशन नेहमी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये एक्स्ट्रा घेतलं जाते, तर ते सेशन तिसऱ्या दिवशी तुमचं असणार आहे. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. ॲडमिशन्स ऑलरेडी चालू झालेले आहेत. Thank you.